मी देव पाहिला. कथा पूर्ण ऐकल्यावर डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. एका भयान रात्री मंदिराच्या पायरीवर लाईटच्या उजेडात एक साधारण 13-14 वर्षाचा मुलगा अभ्यास करत होता. थंडीचे दिवस होते. तो बिचारा कुडकुडत होता, पण अभ्यास करण्यात मात्र तो मग्न होता. आठवड्यातून दोनदा त्या रस्त्याने मी जात असायचो. दिवसा कधी तो दिसत नसायचा. खूप उत्सुकता होती त्या मुलाबद्दल जाणून घ्यायची. एक दिवस रात्री उशिरा जेवण करून मी त्या रस्त्याने गाडी घेऊन निघालो होतो. मनात आलं, तो मुलगा जर आज तिथे असेल तर त्याच्यासाठी काहीतरी खायला घेऊन जाऊ. रात्रीचे साधारण 12:30 वाजले असतील. मी त्या मुलाकडे आलो तेव्हा तो मुलगा नेहमीप्रमाणे मंदिराच्या पायरीवरती अभ्यास करत दिसला. मी गाडी थांबवली, त्याच्या जवळ गेलो. मला पाहून तो गालातल्या गालात हसला, जणू माझी आणि त्याची जुनी ओळख आहे. मी म्हणालो, बाळ, तू रोज इथे बसून का अभ्यास करतोस? तेव्हा तो मुलगा म्हणाला, सर, माझ्या घरात लाईट नाहीत. माझी आई आजारी असते. दिव्यात रॉकेल घालून अभ्यास करायला माझी ऐपत नाही. बाळ, तू मला बघून का गोड हसलास? तेव्हा मुलगा म्हणाला, सर, तुम्ही देव आहात. नाही रे, मी म्हणालो, सर, तुम्ही माझ्यासाठी देवच आहात. पुन्हा तो मुलगा म्हणाला, अच्छा, ते जाऊ दे, तू जेवलास का? मी तुझ्यासाठी काही खाऊ आणला आहे. तेव्हा तो मुलगा म्हणाला, मला माहीत होतं देव कोणत्याही रूपात येईल, पण मला भुकेला ठेवणार नाही. मी जेव्हा जेव्हा भुकेला असतो तो काही ना काही मला देतोच. कधी नवसाचे पेढे तर कधी फळ तो मला देऊन जातो. आज मी भुकेलेला होतो, पण निश्चित होतो, कारण मला माहीत होतं की तो काहीतरी करून मला भेटायला येणार आणि तुम्ही आलात. तुम्ही देव आहात ना? मी निशब्द झालो. नकळत माझ्याकडून पुण्याचं काम घडलं होतं. रोज कर्जाच्या बोजाखाली दबताना देवाला कोसळत होतो. त्यानेच आज मला देवाची उपाधी देऊन लाजवलं होतं. त्याने तो अर्धवट खाऊ खाल्ला आणि म्हणाला, सर तुम्ही इथे थांबा. मी अर्धं माझ्या आईला देऊन येतो. माझे डोळे तरवळले. त्याला काही विचारण्याअगोदरच त्यानं सारं काही कृतीतून सांगितलं होतं. तो 5 मिनिटांनी परत आला. त्याच्या ओंजळीत प्राजक्ताची फुले होती. सर, माझी आई सांगते, ज्या परमेश्वराने आपल्या पोटाची खळगी भरली त्याच्या चरणी ओंजळभर फुले तरी वाहावीत. क्षणभर डोळे बंद केले आणि त्या बंद दारातल्या पाषाणाकडे पाहिलं तर तेही मला त्या मुलाच्या गोड हसण्यासारखा वाटला. नंतर कोरोनाच्या भीतीने लॉकडाऊन सुरू झालं. शाळा कॉलेज बंद झाले. देवळं ओस पडली. देवळांना कुलूप ठोकली आणि रस्त्यावर शुकशुकाट झाला. असाच एके दिवशी त्या मुलाची आठवण झाली आणि मुद्दाम त्या देवळाकडे डोकावलं. रात्रीची वेळ होती. देवळाच्या पायरीवरील लाईट बंद होती आणि तो मुलगा कोठेच दिसला नाही. वाईट वाटलं, पण या महामारीत कोठे गेला असेल हा मुलगा? काय खात असेल? कसा जगत असेल? असे नाना प्रश्न मनात आले, उभे राहिले. कोरोनाच्या महामारीत असंख्य लोकांनी प्राण गमावले. असाच आमचा एक मित्र दगावला. मी त्याच्या अंत्यसंस्काराला स्मशानात गेलो होतो. अंत्यसंस्कार झाले. सर्व आपापल्या घरी निघाले. निघताना हातपाय धुवावे म्हणून शंकराच्या मंदिराशेजारी नळावर गेलो. पाहतो तर तो मुलगा नळावर स्मशानात टाकलेले प्रेतावरचे सफेद कपडे धुवून त्या स्मशानाच्या भिंतीवर वाळत टाकत होता. मला बघून त्याने आवाज दिला, सर, अरे तू इथे काय करतोस? सर, आता मी इथे राहतो. आम्ही घर बदललं. भाडं भरायला पैसे नव्हते. त्यात लॉकडाऊनमध्ये शिवमंदिर बंद झालं आणि पायरीवरची लाईटही बंद झाली. मग मला घेऊन आई इथे आली. काही झालं तरी शिक्षण थांबता कामा नये असं तिनं सांगितलं आहे. त्या शिवमंदिराचे दरवाजे बंद झाले, पण या शिवमंदिराचे दरवाजे कधी बंद होत नाहीत. जिथे जिवंत माणसं यायची तिथे मेलेली येतात.
या लाईट खाली माझा अभ्यास चालू असतो. सर, मी हार नाही मानली. आई सांगायची, ज्याने जन्म दिला तोच भुकेची खळगी भरणार. बरं, तुझी आई कुठे आहे? सर, ती कोरोनाच्या आजारात गेली. 3 दिवस ताप खोकला होता. नंतर दम अडकला. मी कुठे गेलो नाही. इथे पडलेल्या तुटक्या अर्ध जळालेल्या लाकडांनी तिला अग्नी दिला. 14 दिवस इथेच या खोलीत होम क्वारंटाईन झालो. सरकारी कायदा मोडू नकोस, तो आपल्या भल्यासाठी असतो, असं आई नेहमी सांगायची. आईच्या अस्थी समोरच्या नदीत विसर्जन केला आणि इथल्या स्मशानातल्या अग्नी देणाऱ्यांना जेवू घातलं आणि आईचे क्रियाकर्म इथेच आटपलं. सर, तरी मी हरलेलो नाही. पण दुःख एवढंच आहे की मी पास झालेलो पाहायला आई या जगात नाही. ती इथे ज्या जगात असल तिथे खूप आनंदी असल. माझे हे यश बघून कालच माझा रिझल्ट आला. मी शाळेत पहिला आलो. आता पुढच्या शिक्षणाचा खर्च माझे शिक्षक करणार आहेत. मला आता तर खरी अडचण उभी राहिली आहे. ऑनलाईन अभ्यास करायला माझ्याजवळ मोबाईलसुद्धा नाही. असो सर, तुम्ही का वाईट वाटून घेता? तुम्हाला मी पास झाल्याचा आनंद नाही झाला. सर, तुम्ही कुठे जाऊ नका, इथेच थांबा. त्यानं छोट्याशा डब्यातून साखर आणली होती. चिमूटभर माझ्या हातावर ठेवली. सर, तोंड गोड करा. तो डबा ठेवायला त्या खोलीत गेला. तोवर मी माझ्या तोंडावर त्या नळाचे पाणी मारून भानावर आलो. भरलेले डोळे लपवण्यासाठी तोंड धुतले. सर, मला माहीत होतं देव या जगात आहे आणि तो माझ्या आनंदात माझी पाठ सोडणार नाही. त्याने पुढे काही बोलण्याच्या अगोदरच मी नुकताच घेतलेल्या माझ्या खिशातला नवा मोबाईल त्या मुलाच्या हातावर टेकवला आणि त्याची पाठ थोपटली. नीटपणे बाय करून स्मशानाबाहेर चालू लागलो. आता दर महिन्याला मी त्याचा मोबाईल रिचार्ज करतो, न सांगता. खरा देव तर कधी नाही दिसला, पण ही मुलाच्या डोळ्यातलं देव पाहिला.